माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाचे पाच मुख कोणते आणि ते कसे ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. सदोजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि ईशान्य असे हे शिवपरमात्म्याचे पाच मुख सांगितले. तर हे पाच मुख जे आहेत ते शिवाचे पाच अवतार सांगितलेले आहेत. हे पाच अवतार झाले आणि हे पाच अवतार पंचतत्वाचे स्वामी सांगितले. पृथ्वी, आकाश, वायू, जल, अग्नी याचे हे स्वामी शिव परमात्मा आहेत. पहिली हे पाच जे नावं आहेत ते पाच शक्ती सांगितल्या. पहिली शक्ती सृष्टी शक्ती, सृष्टीचं उत्पत्ती करते ते शक्ती सृष्टी शक्ती ही शिवपरमात्म्याचीच आहे. दुसरी शक्ती पालन शक्ती, हा विश्वाचं भरण पोषण करतो म्हणून ह्याला विश्वांभर असं म्हणतात. जो भक्त आहे त्याचंही भरण पोषण करतो आणि जो अभक्त आहे, जो निंदक आहे किंवा नास्तिक आहे त्याचंसुद्धा भरण पोषण हा शिवपरमात्मा करतो. अन्नपूर्णा माता सगळ्यांनाच अन्न पुरवते, म्हणून हा पालन शक्ती शिवाची दुसरी शक्ती सांगितली. तिसरी शक्ती संहार शक्ती सांगितलेली आहे. ही पालन शक्ती जी आहे ती जन्माच्या आधीच त्याच्या जन्मभराच्या अन्न पाण्याची व्यवस्था करते म्हणून त्याला पालन शक्ती असं म्हटलेलं आहे. जन्म येण्याआधी दुधाची व्यवस्था होते आणि मरेपर्यंत हर दने पे लिखा है खाने वाले का नाम, अशा प्रकारे परमात्म्यानं त्याचे पालनाची जबाबदारी अन्नपूर्णा मातेकडे दिलेली आहे. ही अन्नपूर्णा माता सर्वांचंच पालन करते. तिसरी शक्ती सांगितली संहार शक्ती. ही शक्ती परमात्माच करू शकतो, शिवच करू शकतो. आपला जरी मुलगा असेल, जन्म दिला तरी सुद्धा मारून टाकण्याचा अधिकार आपल्याला नाही किंवा आत्महत्या करण्याचा सुद्धा अधिकार आपल्याला नाही, कारण ते शिवाचा अधिकार असल्या कारणानं, तो संहार शक्तीचा स्वामी रुद्र असल्या कारणानं तो अधिकार त्या रुद्राचा सांगितला. ही शक्ती संहार शक्ती सांगितलेली आहे. चौथी शक्ती सांगितली अनुग्रह शक्ती आणि निग्रह शक्ती.
शिव परमात्मा जी भक्ती करतो त्यांच्यावर अनुग्रह करतो, कृपा करतो, ह्याला अनुग्रह शक्ती असं म्हटलेलं आहे. आणि ह्याच्या पुढची शक्ती जी सांगितली ती निग्रह शक्ती सांगितली. भक्ती करत असताना सद्भक्तांना अडथळे आणणारे लोक जे असतात, दुर्जन जे असतात, साधू संतांना त्रास देणारे जे लोक असतात, सद्भक्तांना भक्तीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करणारे जे लोक असतात त्यांचा निग्रह परमात्मा करतो. ही ही शिवाची निग्रह शक्ती सांगितली. अशा प्रकारे शिवाच्या ह्या पाच शक्ती सांगितलेल्या आहेत आणि हेच शिवाचे पाच मुख सांगितले आणि हेच शिवाचे पाच अवतार सुद्धा आहेत. अशा प्रकारे हे शिवातला पंचमुखी पंचानन असं म्हणतात. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.